हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे. तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करता येऊन सायंकाळचे 6:15 वाजता. तर चला आता घरचे जितके काम होते सायंकाळचे पूर्ण आवरून झाले आहेत आणि मी फ्री झाली. चला म्हटलं तर ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. तर आज माझं ठरलं होतं तूप बनवायचं, कारण की तूप बरंचसं साय आपल्याकडे जमा झाले दुधावरची आणि मी नेहमी सहसा मी तूप विकत घेत नाही. जेव्हा नसेल तर बाय चान्स मी घेते, पण मी घरचंच तूप यूज करते. तर चला म्हटलं साय पण आपल्याकडे भरपूर जमा झाले, तर चला म्हटलं आपण तूप बनवून घेऊया. आणि 7:30 तर वाजलेच आहे. तूप बनवल्यानंतर मग स्वयंपाकाची वेळ होते आणि स्वयंपाकामध्ये आज चालू आहे विचार, जे रूलासुद्धा आवडते तर ते म्हणजे Kakdiचे पराठे. तर चला आज Kakdiचे पराठे हा मी ठरवलं आहे आज बनवायचं. तर चला, आणि मी कालच काकड्या घेतल्या, काकड्या फ्रेश आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण तेच बनवून घेऊया. तर चला जास्त वेळ न करता आपण जाऊया किचनमध्ये, चला तूप बनवू आणि नंतर मग आपण बनवायला घेऊया पराठे. तर चला.
चला आता मी इथं बनवणार आहो तूप. तर सर्वात तुम्ही तर जे साई जमा झाले म्हणजे 8-15 दिवसाची, तर मी ते काढणार आहे, कारण की मग जास्त दिवस जर ठेवलं ना त्याची स्मेल थोडीशी चेंज होते आणि थोडासा वासही खूप जास्त डार्क येते. त्याच्यामुळे म्हटलं होईल तितक्या लवकर करूया. तर तसं काही मी गोड वगैरे बनवणार नव्हती, म्हणून म्हटलं खराब होईल जास्त दिवस जर ठेवली तर. तर ठीक आहे, 15-20 दिवसाची साय होती, म्हटलं चला आता हे करून घेऊ. तशी बसली होती, म्हटलं चला ते पण काम राहिलं म्हटलं करून घेऊ. बसण्याऐवजी काम केलं ते थोडंसं योग्य होईल. तसंही मला ब्लॉग बनवायचा होता, त्याच्यामुळे म्हटलं चला तूप बनवायला घेऊया. तर चला इथे मी तूप करायला घेतली आहे आणि तूप दोन प्रकारचे सुद्धा मी बनवते. तर मिक्सरमध्ये सुद्धा होते किंवा तुम्ही हाताने ते जसं आपण रई वगैरे लावतो त्याच्याने सुद्धा हाताने करू शकता. फक्त की त्याला थोडीशी मेहनत थोडी जास्त लागेल, पण मिक्सरने होते इझिली. तर चला मी मिक्सरमध्ये हे लावून घेते आहे. तर अशा प्रकारे त्याचे नाही का पाणी टाकायचं आणि तुम्हाला गंजामध्ये साईडला दिसत असेल पाणी मी तापत ठेवले, कारण की याचे भांडे धुणं म्हणजे खूप किचकट आहे, त्याला गरम पाण्याशिवाय ते निघत नाही, म्हणून त्याच्यामध्ये आधीच मी गरम पाणी सोबत ठेवली आहे साईडला. तर चला हे सर्व आहे आणि वेस्ट जाऊ नको, जायला नको म्हणून त्याच्यामुळे मी गंजामध्ये पूर्ण पाणी टाकून सर्व व्यवस्थित क्लीन करून घेत आहे की कुठल्याही प्रकारे वेस्ट जायला नको दुधावरची साय. तर चला आता मी सर्व मिक्सरला लावून घेते. तर मिक्सरला लावून झाल्यावर अशा तर हे मी 2-3 पाण्याने छान धुणार आहोत, कारण की तुम्ही जर 3-4 पाण्याने धुतलं तर थोडंसं योग्यच होईल, कारण की याची एवढी स्मेल गंदी येते ना, तर ते जाईपर्यंत तरी बेस्ट आहे. तर म्हटलं चला, आणि एरवी होते कसं, तर हे बाहेर गेले त्याच्यामुळे मी रात्रीला तूप बनवते. सहसा मी रात्रीच्या वेळेस तूप बनवत नाही, कारण की सकाळीच बनवते, कारण की रात्रीच्या वेळेस राहते कसं आपण खिडक्या वगैरे पूर्ण पॅक करून राहतात आपल्या आणि स्मेल जाताना जात नाही. आणि यांचं जेव्हा तूप बनवते ना मग यांचं खूप जास्त डोकं दुखते, कारण की एवढी अशी स्मेल येते ना तुपात, त्याच्यामुळे नाही का, आणि पूर्ण रूममध्ये तुपाची स्मेल येते, त्याच्यामुळे नाही का यांना मस्त त्रास येते. तर होईल तेवढं मी सकाळीच करते, कारण की सकाळी खिडक्या वगैरे उघड्या जातात, आपलं दारही खुलं राहते, त्याच्यामुळे एवढी काही स्मेल येत नाही आणि लवकर जाते. सायंकाळच्या वेळेस तूप बनवणं म्हणजे खूप जास्त आहे आणि हे असताना बनवू नये मग ते काही सांगूच नका.
हे म्हणतात तुला जर बनवायचं असेल तर हे सकाळी करत जा, मी असल्यावर नको करत जाऊ.
मी तर तूप कडवायला ठेवलीच आहे. तर तूप कळेपर्यंत आपले थोडीफार कामं होते, म्हणजे जे तुपाचे भांडे होते ते गरम पाण्याने धुवायचे होते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं ते किचकटच होतं, म्हणून म्हटलं मी हातोहात ते भांडे धुवून घेतले आहे. आणि आपलं तूप कमी गॅसवर इकडे चालूच होतं, आता ते काम करून घेतलं. प्लस मग दिवा लावायची सुद्धा वेळ झाली, तर मी दिवा वगैरे लावून घेतले आहे. तर चला आपलं तूप एकाला कळत आहे तोपर्यंत आपण काकडी इकडे ते किसून घेऊया, कारण की तुम्हाला सांगितलंच आहे आजचा मेनू काकडीचे पराठे आहे, त्याच्यामुळे चला काकडी किसायला घेऊया.
चला तिथं आपलं तूप जवळजवळ कडतच आलं आहे, म्हणजे त्याचा बघू शकता आतमधला कलर चेंज झाला आहे, रंगसुद्धा चेंज झाला आहे. आणि कमी गॅसवर ठेवलं राहिलेली माझे कामेसुद्धा मी करणं स्टार्टच होती, कारण की तुम्ही कमी गॅसवर ठेवू शकता ना, असं त्याच्यामध्ये चम्मच किंवा काही तुम्ही ठेवलं तर ते जळणारसुद्धा नाही आणि आपला वेळही वाचेल. तेवढ्या वेळामध्ये आपण घरामधले कोणतेही कामं ऑलमोस्ट करू शकतो. तिथं तूप माझं कडत आहे तर तोपर्यंत आपण काकडी वगैरे करूया, कारण की हे बनवून नंतर भांडी वगैरे बाकीचे राहिलेले म्हणजे कपड्यांच्या घड्या वगैरे सायंकाळी थोडंफार कामं राहिले होते तर ते आवरून बरोबर सायंकाळच्या जेवणाची वेळ झालीच आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आपणही बनवून घेऊया, कारण की सोलणं काकडी किसणं थोडासा वेळ जातोच आणि दोघीच आहोत, त्याच्यामुळे म्हटलं काकडीचेच पराठे बेस्ट होतील आणि थोडाफार संकाळचाही स्वयंपाक होता आणि वेस्ट स्वयंपाक म्हणजे सकाळचं संध्याकाळी मी खाते, मी वेस्ट जाऊ देत नाही आहे. तर आणि आमच्या यांनाही वेस्ट गेलेलं बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळे आहे म्हणून म्हटलं चला काकडीचे पराठेच बनवूया, दही वगैरे नाही, कारण की वातावरण नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त तिला काळजी करते की यार दोघी घरी आहो हे तुम्हाला माहीतच आहे, बंदोबस्तला आहेत बाहेरगावी आणि रात्री वगैरे तब्येत खराब झाली तर खूप जास्त टेन्शन की मग कसं काय करायचं, त्याच्यामुळे नाही काय थोडंसं आपण नियम पाळले किंवा मुलांची जास्त काळजी घेतली तर योग्य आहे. त्याच्यामुळे मी तिला दही वगैरे कुठल्याही प्रकारचे सिंपल साधे आणि असेच मी तिला काकडीचे पराठे देणार आहो आणि गरमागरम तसेच ते छानही लागतात. तर चला इथं मी काकड्या वगैरे सोलून घेते. सोलता सोलता माझं तूप बनवणं चालू, त्याच्यासुद्धाकडे लक्ष होतं. तर तूप जवळपास बनवून झालं आहे. तर साईडवरून मग मी बाहेरून कढीपत्ता वगैरे आणला आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं नसेल, पण मी तुपामध्ये थोडंसं कढीपत्ता आणि थोडंसं वरून नमक मीठ ॲड करते आणि इलायची पूडसुद्धा ॲड करते. तर हे थोडंसं ब्लॉग माझा स्किप झाला आहे, तर हे करून घेतले. नंतर मग आपली जी काकडी होती मी ती किसून वगैरे घेतली आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मी थोडंसं बेसन, नंतर मग 2-3 चम्मच तांदळाचं पीठ आणि हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली आहे. मग गव्हाचं थोडंसं कणिक जसं लागेल तुम्हाला तसं कणिक तुम्ही ॲड करू शकता. नंतर मग तिखट मी ॲड नाही केली, कारण की मुलगी छोटी आहे, ती जसं खाईल त्याचप्रमाणे मी बनवणार आहो. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही तिखटसुद्धा ॲड करू शकता, तर मी तर ते स्किप केलं आहे. नंतर मग जिरं टाकलं याच्यामध्ये, जिरं घेतलं आणि मस्त वरून तीळ टाकले, कारण की पराठ्यामध्ये कोणतेही पराठे किंवा थालीपीठ तुम्ही काही बनवत असाल त्याच्यामध्ये जर तुम्ही तीळ वगैरे टाकले ना तर खूप छान लागते, टेस्टी भारी लागते आणि दिसायलासुद्धा वरून खूप सुंदर वाटतं. तर चला तर मी मळून घेते. यामध्ये कुठल्याही प्रकारचे मी वरून पाणी ॲड करणार नाही आहे. तर हे छानपैकी मळून मळून मतलब एक हे नाही काही कसं आपण भजी वगैरे बनवतो तशा प्रकारे ते बॅटर बनते, म्हणजे एकदम कडक वगैरे काही बनवत नाही आहे. तर चला मी तसं बनवून घेते. आणि काकडीचे पराठे आम्हाला तिघांनाही आवडतात ब्रेकफास्टमध्ये वगैरे, पण कसं मुलांची शाळा वगैरे इतका वेळ नाही राहत, कारण की ब्रेकफास्ट करा मग त्यांना टिफिनवर भाजीपोळी द्या, त्यामुळे टाईमनुसार मी तिला देते ती म्हणजे भाजीपोळीच. तर इथं आपले पराठेसुद्धा छान बनवून झाले आहेत आणि खरंच टेस्टही खूप भारी आहे. तर चला तर आता गरमागरम हे मी तिला खायला देते आणि मी पण खाऊन घेते. तर चला आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. जर चॅनलवर असाल तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि प्लीज यार व्हिडिओला लाईक वगैरे करत जाताना कसं होते मला एक मोटिवेशन मिळते आणि माझी एक व्हिडिओ टाकायची नाही का एक क्षमता वाढते, त्याच्यामुळे प्लीज यार सपोर्ट करत राहा. तर चला मी ब्लॉग इथंच थांबवते, भेटूया आणखीन एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि जर तुम्ही नसेल करून बघितलं एखाद्या वेळे खरंच नक्की माझ्या सांगितलेल्या पद्धतीने काकडीचे पराठे करा, खूप छान आणि खूप बेस्ट असे बनतात. तर चला मी थांबवते ब्लॉग.